प्रथमतः तुमचं धन्यवाद आणि सिद्धेश्वर फॅमिलीचं देखील धन्यवाद. मला काही शब्द बोलायचं आपण एक संधी दिलेली आहे. तर सुरुवातीला माझं नाव सांगतो. माझं नाव शेख शरफुद्दीन बशरुद्दीन, राहणार वेळेगाव. तर जवळपास माझं जे जॉईनिंग आहे ते 22 ऑगस्ट 2021, जे जवळपास मला 3 ते 4 वर्ष झालेले आहेत त्यांच्यासोबत मी काम करतो आहे. तर आज जे मला संधी दिलेली आहे किंवा त्या विषयाबद्दल बोलण्याची संधी दिलेली आहे की नेमकं आपलं राहणीमान कसं असावं, आपलं टाईम टेबल कसं असावं आणि काही जे बँकेतल्या योजना आहेत त्यातील एक योजना जे की लक्षाधीश योजना आहे त्याबद्दल मला एक संधी दिली आहे बोलण्याची. तर मी प्रयत्न करेल की चांगल्या पद्धतीने तुम्हाला कसं समजून सांगण्यात येईल किंवा चांगल्या पद्धतीने कसं सांगता येईल या आणि पूर्णपणे असं डिटेल्समध्ये सांगण्यात यावं याचा मी प्रयत्न करणार आहे. तर त्या बऱ्याचशा गोष्टी असतात, काही लक्षात राहतात किंवा राहत नाहीत त्या, तर पूर्णपणे माहिती तुमच्यापर्यंत कशी पोहोचवता येईल याचा मी याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे आणि ते पॉईंट मी किंवा नोट्स त्याचे काढलेले आहेत आणि तुमच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता सुरुवातीला बघा, जेव्हा आपण फील्डवर काम करतो म्हणजे पिग्मी प्रतिनिधीमधून आपण काम करतो, कारण पिग्मी प्रतिनिधीच हा बँकेचा दुवा असतो किंवा जे कस्टमर्स असतात किंवा जे ग्राहक असतात ते बँकेपर्यंत आलेले नसतात, ते आपणच एक त्यांच्यासाठी बँक असतो. बाबा सगळा व्यवहार जो असतो तो आपल्या हातानेच त्यांचा व्यवहार झालेला असतो. किंवा काही जण आतापर्यंतही माझ्या काही कस्टमरला बँक माहीत नाही, जो काही व्यवहार होतो तो माझ्या थ्रूच होतो. तर आता बघा, पिग्मी एजंटचं जे आहे तर पिग्मी एजंट काम करताना काही महत्त्वाचे गुण आणि सवयी असणं खूप गरजेचं असतं. तर काही मुद्दे आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहोत. तर सुरुवातीला जो आहे संवाद कौशल्य, म्हणजे आपण त्यांच्याशी कसं बोलतो, त्यांच्याशी आपलं वागणूक कशी आहे. तर बघा, लोकांशी प्रभावी संवाद साधण्याची कला आत्मसात केली पाहिजे. तर प्रभावी कसं, आपण गेलो दुकानावर, हे दे रे पैसे माझे, मला तर तुम्ही पिग्मी काढालेत, म्हणजे त्याच्याशी वागणूक कशी करतात. आता काही दुकानदार बरेच वेळा काही निगेटिव्ह पॉईंट्स दुकानदार जे आहेत आपल्याकडून घेत असतात. तर बघा, आपण गेलो तिथं त्यांच्या जे जवळपास असतात त्यांचे गिराईक असतात आणि गिराईक असले की द्यावं माझं पासबुक, द्यावं माझे पैसे, मला जायचे, मला गडबड आहे, या गोष्टी जवळपास त्यांच्यापासून टाळल्या पाहिजेत. तर आजूबाजूला दुकान असतं, बाबा ज्याच्याकडे गिराईक नाही थोडंसं हां आलो सर येतो, त्याच्याकडून कलेक्शन करतो आणि आपलं कलेक्शन घेऊन जातो. पण सर तुमचं झालं असेल तर पासबुक द्या, पैसे द्या, थोडक्यात इग्नोर करायचं, त्यांना बरोबर वाटत नाही. किंवा त्यांचा ताळमेळ जो असतो त्यांचा हिशोब कधी कधी चुकत असतो गिरायकाचे पैसे देण्यामध्ये किंवा घेण्यामध्ये, तर त्यांचं एक मानसिकता थोडीशी बिघाड होते. त्याच्यामुळं त्याचं थोडंसं वेट करणं, त्याचं गिराईक पूर्ण जाऊ देणं आणि ते एक स्टेबल झाल्यानंतर त्यांचं कलेक्शन घेणे आणि आपलं पुढलं जे ग्राहक आहे त्याच्याकडे जाणे. आणि तसेच गावातील लोकांसोबत त्यांच्याच बोलीभाषेत संवाद साधायला पाहिजे. म्हणजे असं नाही की एकदम प्रोफेशनल आपण इंग्लिश शब्द वापरायला हवं, काही मिक्स वापरायला हवं किंवा एकदम गावठी वापरायला हवं, ते त्याच्यापासून थोडीशी टाळाटाळ केली पाहिजे. आणि गावामधल्याला कशी भाषा समजते किंवा कसं आपण त्यांना समजून सांगू शकतो या भाषेचा आपण त्यांच्यासोबत सहजपणे, म्हणजे त्याच्यामुळे काय होणार, ते सहजपणे ते आपल्याला जोडले जाणार आहेत. आता प्रामाणिकता, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास आहे.
बाकी सगळं जग जे चालतं ते विश्वासावर चालतं. कारण कोणीही असेल तर आता 100% आपण दुसऱ्या गावात, आपल्या गावातल्याला माहिती आपण कसे आहोत हे गावातल्याला माहिती असतं, पण बाहेरगावच्याला माहिती नसते की बाबा हा माणूस कसा आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास. तर विश्वास म्हणजे काय, तर पैसे जमा करताना आणि व्यवहार करताना प्रामाणिक राहणे. कधी कधी एखादा कस्टमर जो आहे तो आपली परीक्षा देखील घ्यायचं ठरवत असतो तो, आणि परीक्षा देखील घेतात बरेचसे लोक. माझी परीक्षा घेतलेली आहे, बऱ्याचशा लोकांनी पैसे कमी देऊन एक्स्ट्रा देऊन बऱ्याचशा गोष्टी त्यांनी एक्स्ट्रा, कधी कधी मला 500-500 रुपये एक्स्ट्रा देऊन लोकांनी मला पाहिलेलं आहे, जे की मी माझा अनुभव सांगतो आहे. तर 10 रुपये जरी त्यांचे एक्स्ट्रा आले असतील तर तिथंच आपली कॅश मोजणे आणि विश्वास त्याचा कस्टमर जरी विश्वास असले कॅश मोजून देणे आणि मोजून घेणे हे नियम आपल्याला ठेवायलाच पाहिजेत. किती विश्वासाचा असेल समोरला माणूस किंवा आपण त्यासाठी किती विश्वासाचे असलो तरी कॅश जे असेल ते मोजूनच घ्यायचं आहे. कमी जास्त असेल मागून घ्यायचे, जास्त असेल हो काही तुमचे जास्त आले ते परत द्यायचं आहे. तर विश्वास हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्याच्यानंतर आहे सेवेची तत्परता. तर सेवेची तत्परता म्हणजे काय, वेळेत पैसे जमा करणे आणि सेवासाठी तत्पर असणे गरजेचं आहे. आता पिग्मी जे भरतात लोक ते त्यांच्या अडचणीला कामाला येतील या पद्धतीनेच भरतात, किंवा काहीतरी त्यांचा पॉलिसीचा हप्ता असतो, कुठली तरी फीस असते, काहीतरी गरजेचं असतं आणि कधी कधी इमर्जन्सी येत असते. आता हॉस्पिटलची इमर्जन्सी आहे, सहजा कोणाला सांगून येत नाही, तर त्यावेळेस ते बँकेला फोन न लावता किंवा तुम्हाला तो सांगतो त्याचा प्रॉब्लेम काय आहे, तर त्याचं त्याच पद्धतीने जर आपल्याकडे कॅश अवेलेबल असेल त्याच्या विड्रॉल एवढी, तर आपण तिथंच त्याचं विड्रॉल करावं, स्लिपवर सह्या घ्यावं आणि ते एक जे सेवेची तत्परता आहे आपण त्या कस्टमरला द्यायला पाहिजे. आणि ग्राहकांच्या गरजावर वेळेवर प्रतिसाद दिला पाहिजे. नाही थांबा उद्या देतो परवा देतो, तर कधी कधी काही लोकं काय करतात, विड्रॉल तर घेऊन येतात, कधी विसरूनच ठेवतात, तर कधी खर्चून टाकतात आणि कस्टमरला खोटं बोलतात किंवा नाही तुमचं विड्रॉल झालं नाही, काहीतरी अडचण होती. या गोष्टीपासून म्हणजे एकदम दूर केला पाहिजे, म्हणजे टाळल्या पाहिजे आता. तर त्याच्यानंतर आहे माहिती आणि नियम. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपण कुठल्या तरी फील्डमध्ये काम करायला, तर फील्डवर काम करत असताना तर समजा तुम्हाला नेमकं माहितीच नाही बँक काय आहे बाबा, बँकेतल्या म्हणजे कुठल्या योजना आहेत याची माहितीच नसेल तर तुम्ही कस्टमरला काय सांगणार आहात? पण तिथं फक्त तुम्ही या लाव पैसे घ्या लाव चालाव, या लाव पैसे घ्या लाव, एंट्र्या पावत्या फाडा लाव, सह्या करा लाव, या लाव. बाबा एखाद्या कस्टमरचा सुशिक्षित असतात काही लोक, ते जर म्हटलं बाबा तुझी बँक कुठं आहे, नेमकी तुझी बँक रजिस्टर्ड आहे का नाही, या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये काम कुठलंही करताना आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो किंवा ज्या फील्डमध्ये काम करतो त्या फील्डची जवळपास होईल तेवढी जास्त माहिती आपण त्याची माहिती घ्यावी, त्याचा अभ्यास करावा आणि ते आपल्या ग्राहकांना त्याची माहिती देत जावी. आता नंतर नेटवर्क तयार करणे. आता आपलं पिग्मी एजंटला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेटवर्क आहे. अमाऊंट हे महत्त्वाची नाही की बाबा तो कस्टमर आपल्याशी पैसे किती भरतोय, 50 भरतोय, 500 भरतोय, 10 भरतोय, 20 भरतोय, 30 भरतोय, तर आपल्याला नेटवर्क महत्त्वाचं आहे. कारण एक माणूस जर वाढला तर त्याच्यासोबत दुसरा माणूस हा 100% येणार आहे आपल्यासोबत. त्याच्यामुळं नेटवर्क जास्त कसं वाढवता येईल यावर आपण अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी गावात चांगले नेटवर्क तयार करणे पुन्हा ओळखीतील लोकांशी नियमित संपर्क साधावा. आता काही लोक ओळखीचे असतात तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावा, होईल तेवढं आपल्या कामाशी त्यांचं बोलावं.
म्हणजे बाबा आपलं कुठंतरी आपल्याला खातं देता येते का, व तुझं नाही तर ठीक आहे, तुझ्या मित्राचं खातं मला दे. आता ओळखीचे बरंचसं नेटवर्क असते, त्यांच्यापासून त्यांचं नेटवर्क आपलं वाढत जातं आहे. तर ओळखीच्या लोकांचं हे करणं. आता रेकॉर्ड मेंटेन करणे, तर सगळ्या व्यवहारांची नोंद व्यवस्थित ठेवणं, त्यांचे जे आपल्या एंट्री असतील तेही व्यवस्थित करणं. नाही आजच्या दिवस राहू द्या उद्या करू, नाही आजच्या दिवसावर परवा करू, या गोष्टीपासून 100% टाळाटाळ केली पाहिजे. कुठंतरी अविश्वास हा निर्माण होत असतो, त्याच्यामुळे रेकॉर्ड देखील हा मेंटेन करायला पाहिजे. आता उत्साही वृत्ती, तर ही किती महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. तर तुम्ही चाला उगं झोपेतून उठल्यासारखं कलेक्शन करायला लाव, तिथं काहीच नाही, म्हणजे हो द्या हो पैसे, हे करायचं ते करायचं, त्याच्यामुळं थोडंसं एक निगेटिव्ह कुठंतरी त्याच्यावर परिणाम पडतो कस्टमर. पण त्याचं देखील आपल्याला बघितल्यावर मूड फ्रेश झालं पाहिजे. बरोबर, हां माणूस आला तर नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि उत्साही राहा आणि ग्राहकाशी चांगल्या वागणुकीने वागा, जेणेकरून ते आपल्यावर विश्वास ठेवतील. नंतर कसंही वागणूक केली तर त्याच्यावर थोडासा परिणाम पडतो किंवा खातं बंद व्हायचे आपल्यावर किंवा दुसरे खाते जे भेटायचे ते भेटत नाहीत. तर फायदे आणि योजना हे समजावून सांगणे. तर योजना नेमक्या आपल्याला हेच माहिती नसते की बँकेत नेमक्या योजना चालल्यात काय आणि कशा पद्धतीने कसं व्याजदर आहे, ह्याही गोष्टी माहिती नसतात. जेव्हा तुम्हाला कधीही प्रश्न पडला, मॅडम असतातच, किरण सर आहेतच, बाबा ह्या योजना काय आहेत, कधी आपल्याला जेव्हा प्रश्न पडेल किंवा समोरला कस्टमर एखादा विचार, बा तुमच्या बँकेमध्ये काय योजना आहेत, त्या योजनाबद्दल त्या कस्टमरना माहिती द्यावं. तर मार्केटिंग कौशल्य, आता मग पिग्मी सेवांची जाहिरात करणे सोशल मीडियावर आपल्याला आहेच. जवळपास आता सगळ्यांना बोलायची सर सध्याच्या काळाला गरज नाही. स्टेटस जरी लावलं तर त्याच्यातले 100-150 जण आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असतातच. जर आपण आपल्या वैयक्तिक स्टेटस लावल्यापेक्षा जर ह्या बँकिंग क्षेत्रातल्या किंवा आपल्या व्यवहारासंबंधित जर स्टेटस लावल्या तर तिथं आपलं नेटवर्क 100%च वाढणार आहे. त्याच्यातून 1 रुपये का असं आपल्याला प्रॉफिट भेटणार आहे. जे फालतू स्टेटस लावण्यापेक्षा जर आपण ह्या बँकिंग क्षेत्राच्या जर स्टेटस लावल्या तर त्याच्यापासून आपलं उत्पन्न वाढणार आहे. आता सहज उपलब्धता, लोकांच्या गरजेनुसार त्यांना सहज उपलब्ध राहा, वेळेत व्यवहार पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर त्याच्यात महत्त्वाचा सल्ला म्हणून काय, पिग्मी एजंट म्हणून चांगले काम करताना विश्वासार्हता हीच तुमची ओळख ठरेल. लोकांना बँक सेवामध्ये सहभागी करून घेण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि तुमच्या कामाचा प्रामाणिकपणे दाखवणे. आता त्याच्यानंतरचा एक मुद्दा आहे, आता पिग्मी एजंटचा काय, आता पोशाख. हां, तर पोशाख ही खूप महत्त्वाचा ठरतो बरं का. आपण जेव्हा मार्केटमध्ये फिरत असतो, सगळ्यासारखं दिसणं आणि सगळ्यापेक्षा वेगळं दिसणं. तर मला सांगा, आयडेंटिटी प्रत्येकजण वापरणार का? नॉर्मल लोकं वापरून घालून फिरतात का? तर बाबा 100 लोकांमध्ये जर एखादा आयडेंटिटीचा माणूस असेल ते ओळखू येणार आहे का नाही येणार आहे? पण काहीतरी वेगळे पण आपल्याला दिसणार आहे ना. तर त्याच्यामुळं तर साफसफाई व स्वच्छता, तुमचा पोशाख नेहमी स्वच्छ व पद्धतशीर असावा. उगं कसले घातले गेले कलेक्शन केलं आपलं काय हे काम आहे चलत राहते, गावात गेलं असं का. तर गावात बी जेव्हा रिस्पेक्ट असते ते आपल्या पोशाखामुळेच बाहेर मार्केटला रिस्पेक्ट. व तुम्ही कसे आहात यापेक्षा तुमच्या दिसण्यावरून जज केलं जातं. व तुमच्या घरात पैसा आहे का, तुम्ही गरीब आहो का श्रीमंत आहो, याच्यापेक्षा तुम्ही कसं राहिलाव आणि तुमचा पोशाख कसा आहे याच्यावरून बाहेरून लोक जज करत असतात. त्याच्यामुळे साफसफाई स्वच्छता देखील हे करायला पाहिजे. आता साधा पोशाख, नॉर्मली फॉर्मलच आपण बँकिंग क्षेत्रातले माणसं आहोत, फॉर्मलीच राहायला पाहिजे. उगं कसले कुठं फाटके कुठं तुटके असे एकदम नवीन फॅशनमध्ये ह्या कपड्यापासून एकदम इग्नोर केलं पाहिजे.
नंतर आहे सोबतचं सामान. आता आपल्यासोबत काय महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं स्लिप आहेत आणि जो खाते काढतो आपण ते खाते भरायचं फॉर्म आहे, तर ते सोबतच राहिलं पाहिजे. नाही आज माझी स्लिप राहिली, राहू द्या, उद्या विड्रॉल करतो, ह्या गोष्टी त्या कस्टमरला अडचण येऊ नये. जास्तीत जास्त सेवा कशा देता येतील याचा आपण विचार केला पाहिजे. आणि कॅश बरोबर नेताना बॅगमध्ये सुरक्षित ठेवली पाहिजे. आता कुठं कॅश कुणाचंही नुकसान होणे, कस्टमरचंही नुकसान होणे, आपलंही नुकसान होणे आणि बँकेचंही नुकसान होणे, या गोष्टी आपण लक्ष केल्या पाहिजेत. तर त्याच्यानंतर फुटवेअर्स आहे, फॉर्मल आणि साधे चप्पल बूट वापरणे. हे आता सँडल आहे, आता समजा कुठल्या तरी दुकानात जायचं आहे आपल्याला, ते काढा परत घाला, तिथं वाकायचं, परत जायचं, अजून घ्यायचं, अजून, म्हणजे वेळ वाया न घालवता एक साधं सिम्पल शूज असेल किंवा चप्पल असेल ते वापरणं एक योग्य राहील. तर त्यांच्यानंतर ओळख पटवणारे घटक. आता बँकेचे ओळखपत्र किंवा हे गळ्यात घालायला पाहिजे किंवा खिशात ठेवलं पाहिजे, ते ओळख आपली निर्माण झाली पाहिजे. तर लोकांना आपण कसं लोकांमध्ये थांबलो बाबा फलाना बँकेचा, आता मी जर असं इन बिन घालून जर चार लोकांना बाबा फलाना बँकेचा एजंट आहे, तिथं ॲडव्हर्टाइजमेंट पण होईल, आपली एक प्रोफेशनल देखील असेल आणि ओळखू येईल लोकांना बाबा फलाना. काही लोक आपल्याला बाहेरून ध्यान ठेवतात, बाबा ते वाट बघत असते, त्यांना नाश्त्याला तर जायचं असते, कुठे गडबड असते, कुठं दुसऱ्याच दुकानावर बघतात ते. आता समजा 4 गिऱ्हाईक त्याच्या दुकानासमोर थांबलेले आहेत, तर तिथं आता एजंट बी आपला तसाच आहे, तिथं गेला आहे कलेक्शन करू लागला, त्याला काय दिसेल बाबा फलाना दुकानावर आपला माणूस आला. तर तिथं जर आपण दिसलो तर ते वेट करणार आहे आपला 5 मिनिट, बाबा ह्या दुकानापर्यंत आपला एजंट आलेला आहे, आपण पैसे भरू तर जाऊ. तर त्याच्यानंतर गावाकडील परिस्थितीत अनुकूल पोशाख आहे. जर ग्रामीण भागात काम करत असाल तर साधा व पारंपरिक पोशाख वापरणे सोयीस्कर होईल. कोणत्याही प्रकारचे चमकदार किंवा भडक कपड्यापासून दूर राहिलं पाहिजे. तर पाहण्यायोग्य दागिने, आता ते दागिने जे आहेत ते लेडीजसाठी आहेत, सध्या पिग्मी एजंट्स आपला प्रतिनिधी काम करत नाहीत. तर त्याच्यानंतर आता टायमिंग खूप महत्त्वाची आहे. तर वेळ बघा, तर पिग्मी एजंट म्हणून काम करताना योग्य वेळेचे नियोजन अतिशय महत्त्वाचे आहे. तर वेळेचं नियोजन म्हणजे काय, तुमचं स्पेसिफिक म्हणजे स्पेसिफिकच टाईम असला पाहिजे, कारण त्या टायमिंगनुसार त्यांनी पैसे ठेवलेले असतात आणि त्या टायमिंगनुसार ती वाट बघत बसलेले असतात आपली. तर आपण चाललाव एक दिवस 8लाच चाललाव, एक दिवस 10लाच चाललाव, एक दिवस दुपारून चाललाव, कधी कधी जायनाच गेलाव. हे टायमिंग खूप महत्त्वाचे आहे. या फील्डवर जर काम करत पिग्मी प्रतिनिधीमधून टायमिंग खूप महत्त्वाचे आहे आणि त्याचं व्यवस्थापन आपण केलं पाहिजे. आता नियमित वेळ निश्चित केली पाहिजे, तसेच ग्राहकांचा वेळ देखील आपण सांभाळला पाहिजे. लोक बहुतेक वेळा शेतात किंवा घरी कामात व्यस्त असतात, त्यांच्यामुळं त्यांची उपलब्धता विचारात घेतली पाहिजे. तर कधी कधी आपण एकाच गावात जातो तर तिथं एखादा दुकानदार असतो, ते लवकर जात असते, तर आपला टायमिंग समजा 10 वाजता आहे, 10 वाजता कोणाचा शेतकरी जात आहे, तर सुरुवातीला त्याच्याकडे जायचं आपण, म्हणजे ते आपला कस्टमर चुकला नाही पाहिजे, त्यांचाही वेळेचं आपण हे भान ठेवलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं व्यवस्थापन त्याचं केलं पाहिजे. तर तुरळक वेळेचे व्यवस्थापन, काही ग्राहक तुमच्याशी कामाच्या वेळेनंतर भेटण्याची विनंती करू शकतात, अशा ग्राहकासाठी थोडा लवचिक दृष्टिकोन ठेवा. पण आपल्या स्कीम सांगायचं, काही जणांना प्रश्न विचारायचे असतात, काही गोष्टी असतात, त्यांच्यासाठी थोडासा एक वेळ काढायला पाहिजे. मात्र स्वतःसाठी एक ठराविक वेळ मर्यादा ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमचे इतर कामही पूर्ण करता येईल. असं नाही की बाबा उगा गेला घंटाभर एका कस्टमर पैसे थांबला, तिथंच अर्धा तास बोलत थांबला, स्वतःचाही वेळ वाया, बँकेचा वेळ वाया आणि कस्टमरचा वेळ वाया, या गोष्टीपासून हे केलं पाहिजे. आता साप्ताहिक मासिक भेटी, एखादा साप्ताहिक ठेवला आता आपलं पिग्मी एजंटचं तर समजा तर ते काही कर्मचारी असतात आपल्या बँकेचे, त्यांचं देखील साप्ताहिक किंवा मासिक भेट याचं वेळेचं नियोजन केलं पाहिजे. तर एखाद्या ग्राहकाला तातडीने पैसे काढायचे असतील तर त्यांच्या गरजेनुसार वेळेवर हजर राहायला पाहिजे. व एखाद्या दवाखान्यात आता आपण तर बँकेत आलो तर फोन करते, मला दवाखान्याचं काम पडले तर मला पैसे द्या, तर ॲडजस्टमेंट देखील महत्त्वाचे आहे. 100% आपण बँकेत आता कधीमध्ये आपल्याकडे 10-12 हजार रुपये असतात आणि हे सहसा छोटे मोठे विड्रॉल तर तेच फोन करतात, मोठ्या ऑर्डरसाठी कोणी पण स्वतः येतात ते करतात. पण तशा लोकांसाठी तातडीने सेवेसाठी मोबाईल किंवा इतर संपर्क माध्यम त्यांच्या गरजांचं म्हणजे ग्राहकांच्या गरजा समजून घेतल्या पाहिजेत आणि त्याचं हे आपण हे केलं पाहिजे. तर स्वतःचा वेळ सांभाळणं, आता कामाच्या वेळेस आणि वैयक्तिक वेळेचे व्यवस्थापन करा. म्हणजे जो आपण काम करतो त्याही वेळेचं नियोजन असलं पाहिजे आणि आपण स्वतःसाठी काय वेळ करतो त्याचंही आपण नियोजन केलं. जास्त ताण न घेता कामाचे योग्य नियोजन केलं पाहिजे. तर लोकांसाठी वेळेवर उपलब्ध असणे हे तुमच्या विश्वासार्हतेसाठी महत्त्वाचे आहे. ठरलेली वेळ पाळा, जास्त वेळ थांबवू नका आणि तुमच्या सेवेसाठी नियमितता ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एक प्रश्न आहे. आता हे तर आपलं आपण चालला याला, आता हे पिग्मी आपलं टायमिंग असेल, ड्रेस असेल आणि त्यांचे संवाद कौशल्य जे असेल, आता हे गोष्ट झालं. आता कस्टमर तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न जे की सगळ्याच एजंटला पडते, मलाही पडला होता, बरंचसं मी एक वर्ष घातलं या प्रश्नाचं उत्तर घातल्याचं सरकडून. आणि सरला आता बघा प्रश्न काय, आता तुमची संस्था उद्ध्वस्त झाली तर माझं काय होईल? शुअरली करतात सगळेजण प्रश्न आणि शक्यतो आपल्याला त्याचं उत्तर देता येत नाही. आता त्याचं उत्तर कशा प्रकारे देता येईल ह्याचा आपण आता थोडासा अभ्यास करू. तर बघा आता इथं संस्थेची विश्वासार्हता स्पष्ट करा. आता ते कसं करा आपल्याला माहितीच नाही संस्था काय, तर ह्याचाही अभ्यास आपण केला पाहिजे. तर तुमच्या संस्थेची आर्थिक स्थिती, अनुभवी कार्य आणि विश्वासार्हता यावर भर द्या. आता बाबा आपली संस्था किती वर्षापासून काय आहे, आता जवळपास 4-5 वर्ष आपल्या संस्थेला झालेले आहेत, तेही त्यांना पटवून द्या. बाबा जर एवढे भरपूर बँक अशा अवसायनात गेल्या पण आमची अजूनही स्थिर आहे, त्यांचं परत आपले प्रॉपरचे आहेत, आपल्याच नेटवर्कमधले आहेत, आपल्याच फील्डमधले सर आहेत, तर ह्या गोष्टी त्यांना पटवून द्या कस्टमरला. आणि आमच्याकडे हजारो समाधानी ग्राहक आहेत. आता आपल्यासोबत अनुभव आलेलाच असतो आपल्याला, बाबा कुठले कस्टमर आहेत आपल्या समाधानी आहेत. तर बरेचसे महागारी जर फोन केले सरना तर विचारले तर बाबा तुम्ही कसे आहात, म्हणजे बँकेपासून समाधानी आहात का, बरेचसे कस्टमर हे ओकेच म्हणतात, म्हणजे समाधानी असतातच. आणि ग्राहकांच्या रकमेचे संरक्षण कसे आहे ते सांगा. आता तुम्ही नेमकं पैसे आणाला पिग्मीचे, पण ठेवायला कुठं, मग तुमची गॅरंटी का, तुम्ही बँकेत ठेवायला का, तुमच्या बँकेमध्ये लॉकर आहे का, या गोष्टी आहेत का? भविष्यात लॉकरची आपली जागा नसल्यामुळं बरेच अजून थोडेफार प्रश्न आहेत, त्यांचं देखील आपलं त्याचं म्हणजे हे करणार आहोत, ते प्रश्न मिटवणार आहोत. आणि तुमची गुंतवणूक सुरक्षित ठेवण्यासाठी कुठल्या पॉलिसी आपल्याकडे आहेत, बाबा नेमकं तुम्ही आता लोन दादा आणाला पैसे वाटाला, आणाला पैसे वाटाला, कशा पद्धतीनं वाटाला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बाबा आम्ही आणालो अनसिक्युअर लोन कुठलंही आम्ही वाटप करत नाही, ज्याच्यामुळे की बँक आमची नुकसानात येणार आहे. तिथं आता गोडाऊन वेअरहाऊस आपलं चालूच आहे आणि जेणेकरून आपण जास्तीत जास्त गोल्ड लोन, त्याच्यामुळे देखील अनसिक्युअर लोन हे वाटप दिलं जात नाही, यामुळे आम्ही सिक्युअर आहोत. आता बघा आणि तुमचं संरक्षण करण्यासाठी नियामक संस्था जसे की सेबी, इंद्रा यांचे नियम लागू आहेत आणि आपल्याला गव्हर्नमेंटचे नियम लागू आहेत. अगोदर होत्या संस्था, फक्त कागदपत्री संस्था होत्या अगोदरच्या, ज्या उठल्या भरपूर बऱ्याचशा बँका उठल्या, पण आता जे आहे सरळ गव्हर्नमेंट आणि बँकेचं हे त्यांचे नियम आहेत, त्यांचे रजिस्ट्रेशन आहेत, बकळ गोष्टी आहेत. आणि फंड सेफ्टी, आता बघा ग्राहकांचा पैसा स्वतंत्र फंडात ठेवला जातो, तो संस्थेच्या कामकाजापासून वेगळा आहे. असं नाही की बाबा संस्था आता आपण पैसे आता सरांकडे आपण आणायला बँकेत पैसा, बँकेत कुठेही पैसा उधळा करायला काहीही करू लागल्या, ह्याच्याविषयी नाही. आता पिग्मीचं कसं असतं, आता पिग्मी जेव्हा तुम्ही पैसे आमच्या पैशावर भरपूर कमवला म्हणतात, बरेच कस्टमर विचारतात प्रश्न, बाबा तुम्ही पिग्मी घेऊन चाला आणि आमच्याच पैशावर तुम्ही बँक मोठी करायला, ते पिग्मीवाल्याचा प्रश्न असते, 100 न्यायला 200 न्यायला 500 लावा, आता माझे 6 महिन्याला 60,000 रुपये जमले, याचा फायदा तुम्ही बराचसा घेतला, तर ह्याचा फायदा काहीच नसतो बँकेला, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यात फक्त एजंटचं कमिशन जे आहे ते भेटत असतं, बँकेला याचा 1 रुपया, पिग्मीतला 1 रुपयाही बँकेला वापरता येत नाही. ते कधी कशा पद्धतीनं, समजा तर एकाचं विड्रॉल आहे तुमचं, पिग्मी ते 10,000 तुमच्याकडे जमा झाली, बँकेनं जर पैसे हे दुसरीकडे समजा खर्च केले किंवा दुसरीकडे लावले तर पिग्मीवाल्यांना आता किती पश्चाताप होणार आहे, बाबा भेटणार आहेत का पैसे, नाही भेटणार. त्याच्यामुळं पिग्मीचा पैसा कुठंच लावता येत नाही. तो अर्ध्या रात्री जरी म्हटला की मला उद्या सकाळी विड्रॉल घेऊन ये, 100% जरी पिग्मी धारकाने जरी पैसे म्हटले मला उद्या विड्रॉल पाहिजे तर ते आपल्याला द्यावंच लागतात आणि त्यांचे पैसे ते ठेवावेच लागतात. तर त्याच्यामुळं हेही महत्त्वाची बाब याच्यामध्ये आहे की आम्ही पिग्मीवाल्याचा पैसा आपल्याला काय म्हणजे सांगता आलं पाहिजे आणि त्या पद्धतीने अभ्यास आपण केला पाहिजे. पण संकटाच्या वेळी ग्राहकाचे हित सुरक्षित राहते याची खात्री करून द्या. बाबा कुणाला अडचणी पडल्यात, आपण किती जणांना लोन दिलं आहे, कुठल्या गोष्टी आपण कुठलं सहकार्य केलं आहे, कशा पद्धतीनं केलं आहे, हे त्यांना 2-4 उदाहरणं देत जावा. बाबा कुठल्या कुठल्या लोकांना काय अडचण पडल्या होत्या आणि माझा पैसा कसा कामाला आला बँकेचा, हे त्यांना एक विश्वास हे करून द्यायला पाहिजे. आणि संकट निर्माण झाल्यास कायदेशीररित्या तुमचं नुकसान होणार नाही याची हमी आपण घेतो, म्हणजे स्वतः आपण हमी घेतली पाहिजे. आपण इथं काम करायला म्हणजे विश्वासपूर्णच काम करावं ना. तर मी 3-4 वर्ष काम करतो म्हणजे माझा बँकेवर विश्वास आहे म्हणूनच काम करतोय ना. तर त्या पद्धतीने त्यांना समजावून सांगा. आता उदाहरणं दिलं पाहिजेत, बाबा कुठलं प्रॉफिट म्हणजे कुठलं काय गोष्टी केल्या, म्हणजे कशा पद्धतीने आपण लोन वितरण करतो, या गोष्टी त्यांना हे करायला पाहिजे. आणि ग्राहकाला समाधानकारक उत्तर द्या. तुमचे पैसे गुंतवणं ही आमच्यासाठी जबाबदारी आहे. जर काही समस्या उद्भवली तरी आम्ही तुमचं रक्षण करू, कारण तुमचा विश्वास आमचं मोठं बलस्थान आहे. शेवटी एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आमची संस्था केवळ वाढत आहे आणि उद्ध्वस्त होण्याचा प्रश्नच येत नाही. सुरुवातीला एक ब्रँच होती, अहमदपूरला ब्रँच झाली, चाकूरला देखील ब्रँच आहे, तिथं माणसं नसल्यामुळं थोडीशी बंद आहे, पण आपल्या नेटवर्क वाढत चालले ना. जर कुठं जरी नुकसानाच्या गोष्टी असत्या तर कुठंतरी खालावली असत्या. या गोष्टी त्यांना सांगा. आणि ग्राहकाला तुमच्या उत्तरात सुरक्षितता आणि पारदर्शकतेचा अनुभव मिळाला पाहिजे. तर कधी कधी काय होतं बघा, काही लोकांना खातं काढायचं नसते, ते भरमसाठ नुसतं प्रश्न करते.
तर अशा लोकांना इग्नोर करायचं. सरळ सरळ त्याच्या आपल्या बोलण्यावरूनच त्याचं ओळख होते. खातं देणारा जास्त प्रश्न विचारत नाही. ज्यांना खातं अशा माणसांना इग्नोर करायचं, ते काही समजून घेतात. तर माझ्या गावातलीच काही उदाहरणं आहेत. सर आले होते, भेटले होते, ते असं ते बाबा ह्याला लिहून दे म्हणलं होतं, बॉन्ड करून दे म्हणलं होतं, गॅरंटी ह्या गोष्टी, तर तसल्या काढायचंच नसतंय. त्याच्यामुळे ओके म्हणायचं, इग्नोर करायचं, चलत राहायचं. आणि त्यांच्याशी भविष्यात तेही देखील आता 2-3, तर जवळपास माझे 2-3 वर्ष आंदोलित फिरणं आत्ता खाते भेटते मला. म्हणजे कुठंतरी काम करतो, एक लोक दृष्टिकोन ठेवतात, भरोसा विश्वास पटण्यासाठी ते कालावधी देत असतात. आता आपला योजना म्हटली होती, आता योजना आहे ती लक्षाधीश योजना. तर लक्षाधीश योजना ग्राहकांना समजावून देण्यासाठी काही प्रभावी पद्धती आहेत. तर योजनेचा स्पष्ट आणि सोपा परिचय, म्हणजे सोप्या पद्धतीत कसं सांगता येईल, तेवढ्या डीपमध्ये जायचं नाही किंवा हे करायचं नाही. आता सरळ सरळ मी पिग्मीचं खातं काढताना पिग्मी म्हणजे काय हेच लोकांना माहिती नाही. सरळ सरळ एका शब्दात जर म्हणायचं म्हणजे मी गल्ला म्हणतो त्यांना, का बा हे आहे काय गल्ला आहे, तुम्ही फक्त जमा करा त्याचं भेटतं. आता व्याज तुम्हाला भेटतंय का? व्याज काहीच नाही, चहा पाणी आहे. तर त्यांना जर तुम्ही म्हटलं की 2% दरसाल दर शेकडा तुम्हाला देतो, तर 10,000 समजा तुमचे 1 लाख रुपये जरी झाले तर 2,000 रुपये द्या म्हणतो ते. पण 2 लाख आपलं 1 लाखाचं 2,000 व्याज येतं का नियमानं जर म्हटलं तर येत नाही. कारण तुमचे आज भरले एका तारखेत भरलेले 100 रुपये 6 महिन्यानंतर ह्या 1 तारखेला 100 रुपये झालेले असतात. पण जेव्हा 6 महिने झाले असतात त्याच्या पहिल्या दिवशी 100 रुपये भरलेले असतात, त्याला 6 महिने झालेले नसतात. त्याच्यामुळं त्याला व्याज हे नसतंच, चहा पाणी असतात. ह्या गोष्टी बोलूनच खाते काढायला ज्याचे की आपलं भविष्यात आपलं नुकसान होणार नाही पिग्मी प्रतिनिधीचं, या पद्धतीने आपण खाते काढले पाहिजेत. तर योजनेचा स्पष्ट आणि सोपा परिचय द्या. लक्षाधीश योजना म्हणजे काय? ही एक गुंतवणूक योजना आहे किंवा सेव्हिंग स्कीम आहे, ज्यामुळे ग्राहक ठराविक काळात मोठ्या रकमेचा लाभ घेऊ शकतात. पुन्हा लक्ष, आता ग्राहकाला भविष्यासाठी आर्थिक सुरक्षितता मिळवून देणे. तर योजनेचे फायदे ठळक करा. तर मजबुरी काय थोडक्यात समजून घेतली पाहिजे कस्टमरची, बाबा ते व्याजासाठीच आपल्याकडं म्हणजे काढणार आहे का भविष्यासाठी, त्याच्या गरजा बघूनच आपण त्याला म्हणजे एक ऑफर केली पाहिजे. आता भविष्यात समजा एखाद्याचं लेकरू आहे, आता समजा 2.5 वर्षात तर एक 3,000 रुपये महिना जर भरला तर 30 महिन्यामध्ये बहुतेक 90 1 लाख रुपये त्यांचे जमा होणार आहेत. तर बाबा 2.5 वर्षानंतर त्यांचं कुठलं तरी काम निघू शकते का 1 लाखाचं? वा चला ठीक आहे, आता आज त्यांचं लेकरू आज 9वीला आहे, 10वीला आहे, भविष्यात ते 12वीला जाणार आहे, त्यांना कुठंतरी चांगल्या कॉलेजला त्याला युनिव्हर्सिटीला घालायचे किंवा त्याला तिथं पैसे लागणार आहेत. ह्या गोष्टी त्यांना विचारा, तुमचे लेकरं आहेत का, शिक्षण काय चालू आहे, भविष्यात हे रक्कम तुमच्या कामाला येणार आहे म्हणून काढा, व्याजासाठी काढू नका. ह्या पद्धतीनं त्यांना समजून सांगितलं पाहिजे. योजनेचे फायदे ठळक करून त्यांना दिले पाहिजे, सांगितले पाहिजेत. आणि फिक्स टेन्युअर, आता ग्राहकाला पैसे कधी परत मिळतील हे आधीच निश्चित आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही हे करायची गरज नाही. आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, तुम्ही किती महिन्याने किती भरतात हे आपल्याकडे ते वाउचर आहेत, तर ते घेऊन तुम्ही कस्टमर जिथं कुठं प्रश्न निर्माण होत असेल ते सरांना विचारा, मॅडमना विचारा ना, किंवा मला देखील तुम्ही हे प्रश्न विचारू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण त्याच्या गरजेनुसार कस्टमरच्या आणि भरोसा निर्माण करा. या योजनेला सरकारची मान्यता किंवा मोठ्या संस्थेचा आधार आहे का ते सांगा. पूर्वीच्या यशस्वी ग्राहकांचे अनुभव शेअर करा. तर 2-2.5 वर्ष अगोदरपासूनच योजना चालू आहेत. आम्ही किती लोकांना आतापर्यंत या योजनेचा लाभ मिळवून दिला, परत त्यांनी 1000 न भरणारे 3000 कसे भरालेत आणि 3000 न भरणारे 5000 कसे भरालेत याचा त्यांना समजावून सांगा आणि त्यांचा एक दिलासा द्या. आणि सोप्या भाषेत हे द्या, उगा एकदम भारी हे ते ह्या गोष्टी वापरू न करता सोप्या भाषेमध्ये योजना कशा सांगता येतील हे त्यांना समजून सांगा. तर क्लोजिंग पॉईंट आहे. तर क्लोजिंग पॉईंट म्हणजे काय, आजपासून सुरुवात केली तर तुम्हाला भविष्यात त्याचा मोठा फायदा होणार आहे. काही जण म्हणतात थांबा महिन्याला काढू, 6 महिन्याला काढू, पण लगेच काढलं तर त्याचा काय फायदा होणार आहे याबद्दल त्यांना माहिती द्या. आज निर्णय घेतल्याने तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकाल हे त्यांना एक समजावून सांगा. ना ग्राहकाला योजना समजवल्यावर त्याच्याशी नियमित संपर्क ठेवा आणि त्याच्या शंकाचे निरसन करा. तर गुंतवणूक बघा, आता समजा ते काही सांगायची गरज नाही, त्या वाउचर आहे, आपण किती पैसे गुंतवल्यानंतर किती महिन्यानं त्याचं हे आपल्याला हे भेटणार आहे तर ते आपल्याला मिळून जाईल त्याची माहिती. तर या पद्धतीनं अशा पद्धतीनं हे होईल. आणि एक शेवटचा मुद्दा म्हणजे काय, तुमच्या शाखेत पैसे का गुंतवायचे, म्हणजे बरेचसे ऑफर असताना तेव्हा फलाण्या बँका बऱ्याच आहेत, आता पोस्ट बँक आहे किंवा दुसऱ्या संस्था आहेत किंवा राष्ट्रीयकृत बँका बऱ्याच आहेत, तर तुमच्याच बँकेत पैसा का गुंतवायचा प्रश्न करतातच लोकं. तर त्याच्यासाठी बघा, जर कोणी विचारले की आम्ही तुमच्याकडे पैसे का गुंतवायचे, इतर संस्था किंवा बँका चांगले व्याज देते, तर खालील मुद्द्यावर लक्ष केंद्रित करून उत्तर द्या. विश्वास आणि सुरक्षा, आमच्या संस्थेचा प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता हा मुख्य आधार आहे. तुमचे पैसे सुरक्षित हातात असतील याची आम्ही म्हणजे मी स्वतः हमी याची घेतो किंवा तुमचे पैसे हे सुरक्षित हातात आहेत. तर त्याच्यानंतर अतिरिक्त सेवा काय देतो, तर पोस्ट ऑफिसवाले स्वतः येते का पैसे कलेक्शन करायला, पण आपण त्यांच्या स्वतः घरात जाऊन त्यांचे पैसे गेलो, त्यांचा टायमिंग वाचला, पुन्हा जे काय लिहायचं करायचं हे ज्या गोष्टी आहेत त्याच्यापासून त्यांची सुटका झाली. बाबा आम्ही अतिरिक्त सेवा काय देतो त्यांच्यापेक्षा, याचं तुम्ही समजून सांगितलं पाहिजे. फक्त व्याजदरच नाही तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या अतिरिक्त सुविधा आणि सेवाही देतो, जसे की त्वरित कर्ज प्रक्रिया असेल, सल्ला सेवा असेल आणि चांगली ग्राहक सेवा असेल, या गोष्टी आमच्याकडे आहेत. आणि लवचिकता, आमच्याकडे पैसे काढणे आणि गुंतवणूक यासाठी लवचिक धोरण आहे जे इतरांपेक्षा वेगळे आहे. तुम्हाला गरज असताना कोणत्याही अडचणीशिवाय पैसे परत मिळू शकतात. तुम्ही अर्ध्या रात्री जरी म्हटलं तर तुमच्या घरी पैसे भेटतील. या अशा गोष्टी त्यांना समजावून सांगा. आणि स्थिरता, उच्च व्याजदराचे आकर्षण अनेकदा धोका वाढवते, पण आमची स्थिरता आणि दीर्घकालीन फायद्यावर भर आहे. तर बऱ्याचशा वेळात मुंबईचाच ताजा मॅटर काहीतरी आहे ते भर, तर तिथे बरेचसे लोक म्हणजे फ्रॉडमध्ये गटलेले आहेत. तर तिथं काय दिलं होतं, तिथं फक्त आकर्षण दिलं होतं व्याजाचं. ते बहुतेक एका आठवड्यामध्ये 6% काहीतरी व्याजदर देत होते, लाखाला 6,000 रुपये 6 दिवसामध्ये, जे की कुठलीच बँक देत नाही. त्या पद्धतीने त्या ह्यांना आपण बळी न पडता व आमचं मेंटेन असतं, सगळ्या गोष्टी एक व्यवस्थितरित्या असतात. तर तुमच्या फायद्यावर लक्ष केंद्रित आम्ही फक्त व्याज देण्यासाठी नाही तर तुम्हाला दीर्घकालीन आर्थिक यशस्वी होण्यास मदत करण्यासाठी कार्य करतो. तसेच व्यक्तिगत नातेसंबंध जे आहे, आम्ही आमच्या ग्राहकांशी वैयक्तिक नातेसंबंध जपतो आणि प्रत्येक ग्राहकाची गरज समजावून त्याला उत्तम उपाय देतो. तर बऱ्याचशा बँक आहेत, कधी त्यांचा मॅनेजर कधी गेला का हो फील्डवर?
पण आपले सर फील्डवर जातात, प्रत्येक कस्टमरशी बोलतात आणि प्रत्येक कस्टमरचा जवळपास फोन उचलतातच. तर ह्या सेवा दुसऱ्या देत नाहीत. तुम्हाला जेव्हा अडचण असेल, काही प्रश्न असतील ते सरांना तुम्ही विचारू शकता, ह्याचंही त्यांना माहिती द्या. आणि एवढं बोलून जे काही मला सांगायचं होतं मी सांगितलेलं आहे आणि ह्याच गोष्टीवर थोडंसं फोकस करून आपण फील्डवर काम केलं पाहिजे आणि बँकेचा पण फायद्याचा विचार केला पाहिजे. असं नाही बा मी काम करायला बँकेमध्ये माझाच फायदा होईल. तर बऱ्याचशा वेळा मला पासबुक एक छोटं उदाहरण कारण आहे, त्याला फायदा असेल नसेल ते देव जाणे किंवा सर जाणे. तर एकदा काय झालं म्हणजे प्रत्येक कस्टमर दुसऱ्या बँका काय करतात, पासबुक त्याचं विड्रॉल आलं की पासबुक चेंज करून देतात, जवळपास त्याचे 4 ते 5 पैसे त्याचे वेस्ट जातात. म्हणजे हे नुकसान कुठं आहे, कुठंतरी आपण त्याच्यासाठी 1 रुपया 1 पैसा तरी दिला असेल ना, म्हणजे आपण पब्लिक कुठं तरी दिलाच असेल ना, तर ते महत्त्व त्यांना पटवून द्या. बाबा हे 4 कागद आहेत, तुझा आर्थिक काही प्रॉब्लेम झाला का, पैसे खालीवरी झाले का, कमी जास्त झाले का, नाही ना. तर काही आता सध्या आपल्याकडे मागत नाहीत, आपण ते रूल्स ठेवला नाही, तर त्याच्यामुळे बँकेचा पण फायदा कसं होईल का, काही गोष्टी आपण बँकेसाठी कसं करता येईल याचं देखील नियोजन हे आपण पिग्मी प्रतिनिधीने केलं पाहिजे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
थोड्या वेळापूर्वी आपल्याला शेळके सरांनी सांगितलं होतं की ठेवी.